छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकानिमित्ताने 6 जून रोजी सकाळी राजे बहाद्दर लेन, मेन रोड, नाशिक येथे राजे बहाद्दर लेन मित्रमंडळाच्या वतीनं छत्रपती शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंत गीते, शिवसेना नेते सुनील बागुल, माजी महापौर विनायकजी पांडे, माजी नगरसेवक शाहू खैरे, माजी महापौर यतीन वाघ, समाजसेवक आनंद सोनवणे, मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, माजी नगरसेवक विनायक खैरे, जिल्हा प्रमुख श्रमिक सेना अजय बागुल, महानगर प्रमुख श्रमिक सेना मामा राजवाडे, कार्याध्यक्ष श्रमिक सेना बाळासाहेब पाठक, शिवसेना नेते राजेंद्र देसाई, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, शिवसेना नेते बाळासाहेब कोकणे, जिल्हा सचिव संभाजी ब्रिगेड नितीन आरोटे पाटील, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड शरद लभडे, भालचंद्र पाटील, हिरामण वाघ, राजाभाऊ जाधव, ऋषिकेश चौधरी हे उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना यावेळी आलेल्या उपस्थित मान्यवर तसेच नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते दुग्ध अभिषेक करण्यात आला. इथं व्हिडिओ टाका, दुग्ध अभिषेकाचे आंभोरे सरांनी पाठवलेले आहेत. सजवलेल्या पालखीतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशाच्या गजराने परिसर शिवमय झाल्याचं पाहायला मिळालं. हातात भगवे झेंडे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे यांनीही छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक करत पालखीला खांदा दिला. या कार्यक्रमासाठी राजे बहाद्दर लेन मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.